नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
सोनई पोलीस स्टेशन कडून डॉ बाबासाहेब आंबेडकर चौकात नाकाबंदी. अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनई तालुका नेवासा येथील सोनई पोलीस स्टेशन कडून डॉ बाबासाहेब आंबेडकर चौकात नाकाबंदी करण्यात आली होती. यावेळी दुचाकी वाहनांना विना नंबर प्लेट, कागदपत्रांची तपासणी, हेल्मेट इत्यादी कारणावरून दुचाकी वाहनांना दंड ठोठावण्यात आला. यावेळी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची तपासणी पोलिसांकडून केली जात होती. डॉक्टर आंबेडकर चौकाला छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते. सोनई पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर नाकाबंदी करण्यात आली होती. यावेळी अनेक वाहनधारकांची धावपळ झाली. अनेकांच्या दुचाकी वाहनांच्या चाव्या काढून घेण्यात आला आणि पोलीस स्टेशनला सदर गाड्या जमा करण्यात आल्या. विना नंबर प्लेट वाहन परवाना, RC book इत्यादींची पडताळणी आणि तपासणी करण्यात आली. सदर नाकाबंदी ही चोरीची वाहने तपासणीसाठी केली असल्याचे सोनई पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांनी सांगितले. नेवासा तालुका प्रतिनिधी किशोर दरंदले.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.